वेंगुर्ल्यात येऊन तुमका कायाकिंग करूचा असत किंवा प- समुद्रात फिरायचा असत किंवा तुमका कांदळवनाची सफारी करूची असत तर नक्कीच या ग्रुपला तुम्ही भेट द्या. बायकांनी चालवलेलं हे ग्रुप असा आणि मेन म्हणजे हे काकी स्वतः वल्हवतात आणि त्याच्यासोबतच कांदळवनातली जी झाडा पाना फुलं असत, ते येणारे पक्षी यांची ब- डिट्टो माहिती म्हणजे मराठीत नाही तर फक्त इंग्लिशमध्ये सुद्धा त्या पक्ष्यांका काय म्हणतात ते सगळी माहिती ती लोक तुमका देतात. त्या आम्ही बघा पहिल्यांदा तिन्ही सुना एकत्र म्हणतात ना बाहेर पडलो होतो या सफारीचा आनंद घेऊ. ह्यो कोणतो प्रमोशन व्हिडिओ नाही असा, माका प- वैयक्तिक तो ग्रुप आवडलो आणि खरं सांगतो ती महिला आपल्या संसारासाठी असो ह्यो जो उपक्रम चालवतो असत आणि त्याचं प्रशिक्षण घेतला त्यांनी. आणि मेन म्हणजे आपणाक पण ते वल्लोक शिकवतात जर तुमका शिकायची इच्छा असत तर. तर असो ह्यो ग्रुप होतो म्हणजे यांच्यानी चालवलेला उपक्रम खूप भारी असा. जर तुमका कधी वेंगुर्ल्यात जायचा झाला आणि तुमका जर या सगळा करूचा असा तर या महिला बचत गटाचा जो असा स्वामिनी त्याका नक्की भेट द्या. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत.